मित्र हो, जगभरातील जवळपास 50% लोकांच्या आहारातील कॅलरीज अर्थात उष्मांकाचा महत्वाचा स्रोत भात अर्थात तांदूळ आहे. एवढंच नाही तर भारत देशामध्ये देखील असे काही राज्य आहेत ज्यांच्यामध्ये भात हा प्रमुख आहार मानला जातो. यासोबतच महाराष्ट्रामध्ये देखील भाताला आहारामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. पारंपरिक पद्धतीनं महाराष्ट्रीयन थाळीमध्ये भाताला महत्वाचं स्थान आहे. यासोबतच बहुतांश लोकांना आहारामध्ये भात घेतल्याशिवाय जेवण केल्याचं समाधानच मिळत नाही. असं असलं तरी बहुतांशी लोकांना भात कसा खायचा, कसा करायचा, किती प्रमाणामध्ये खायचा, कुठल्या वेळेला खायचा, भात खाण्याचे शास्त्रोक्त फायदे कुठले कुठले असतात, यासोबतच डायबिटीस या आजारामध्ये भात नेमका कसा करायचा, कसा खायचा, वजन वाढलं असेल, चरबी वाढली असेल तर अशा आजारांच्या मध्ये भात कशा पद्धतीनं आपण आहारामध्ये समाविष्ट केला पाहिजे, यासोबतच भात कोणी खाऊ नये याबद्दल शास्त्रोक्त माहिती जवळपास 90% पेक्षा जास्त लोकांना अजिबात नसते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये सविस्तर शास्त्रोक्त पद्धतीनं सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. यासोबतच अजून एक महत्वाची विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला आपण पाहणार आहोत भातामध्ये असं नेमकं काय आहे ज्याच्यामुळे आपल्याला त्याचा आरोग्यासाठी फायदा होणार आहे. साधारण 100 ग्रॅम शिजवलेल्या भाताच्या मधून आपल्या शरीराला साधारण 130 किलो कॅलरीज इतके उष्मांक अर्थात कॅलरीज मिळतात. यासोबतच याच्यामधून आपल्याला 28 ग्रॅम इतके कार्बोहायड्रेट मिळतात, 2.5 ते 3 ग्रॅम प्रोटीन मिळतात, 0.5 ग्रॅम फॅट मिळतात, 10 मिलीग्रॅम कॅल्शियम, 35 मिलीग्रॅम मॅग्नेशियम, 1.2 ते 2 मिलीग्रॅम आयर्न अर्थात लोह मिळतं. यासोबतच काही प्रमाणामध्ये copper, magnesium, manganese, zinc, selenium हे देखील महत्वाचे घटक, हे देखील खनिज पोषक तत्व आपल्याला मिळतात. शिवाय व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातली जीवनसत्व व्हिटॅमिन B1, vitamin B2 हे देखील आपल्याला या भाताच्या मधून अतिशय चांगल्या प्रकारे मिळतं. त्यामुळे भाताला आहारशास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. आता पाहूया भात खाण्याचे 12 शास्त्रीय आरोग्यदायी फायदे. सगळ्यात पहिला फायदा आहे, भात हा कार्बोहायड्रेट अर्थात कार्बोदकाचा महत्वाचा स्रोत मानला जातो आणि कार्बोदक आपल्याला एनर्जी देण्यासाठी अत्यंत महत्वाची मानली जातात.
त्यामुळं एनर्जीचा, इन्स्टंट एनर्जीचा जर महत्वाचा स्रोत कुठला असेल तर तो भात आहे. त्यामुळं तुम्हाला लागलीच एनर्जी मिळते. तुम्ही थकलेला असाल, तुम्ही शारीरिक श्रमाचं जास्त कष्ट केलं असेल किंवा अजून तुम्हाला अशक्तपणा आला असेल किंवा एनर्जी डाऊन झाल्यासारखं वाटत असेल, भात खाल्ल्यानंतर तुम्हाला लागलीच टवटवीत ताजेतवानं वाटायला लागतो. दुसरा फायदा, भात चावायला गिळायला सहज सोपा आहे. तिसरा फायदा, भात करायला सहज सोपा आहे, त्याच्यासाठी विशेष अट्टहास करावा लागत नाही. चौथा फायदा, भातामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातली जीवनसत्व असल्यामुळं मेंदू, मज्जातंतू, हृदय, हृदयाच्या मांसपेशी आणि एकूण सगळ्याच शरीराच्या मांसपेशींच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्वाचा मानला जातो. पाचवा फायदा, भातामध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर अर्थात तंतुमय पदार्थ असतात. त्यातल्या त्यात जर तुम्ही सालीसकट भात खात असाल, ब्राऊन राईस खात असाल तर त्याचा फायदा अजून तुम्हाला चांगला होतो. या फायबरमुळं पचनशक्तीचं आरोग्य चांगलं राहतं, पोट व्यवस्थित साफ होतं, पोट गच्च होण्यापासून आपला बचाव होतो, मूळव्याधीचा, बद्धकोष्ठतेचा त्रास देखील कमी होण्यासाठी फायदा होतो. सहावा फायदा, भात हा ग्लुटेन फ्री पदार्थ आहे, त्याच्यामुळं पचनशक्तीच्या आरोग्यासाठी अत्यंत चांगला मानला जातो. सातवा फायदा, मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळं शरीरातील फ्री रॅडिकल्सचा जो ताण आहे तो कमी करून प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी भात आपल्याला मदत करू शकतो. आठवा फायदा, लहान मुलं ज्यांना दात अजून आलेले नाहीत किंवा वयस्क माणसं ज्यांचे दात पडलेले आहेत अशा लोकांसाठी भात किंवा भाताची पेज किंवा भाताची कंजी अक्षरशः वरदान मानली जाते. नववा फायदा, भातामध्ये व्हिटॅमिन B1, iron आणि फोलेट नावाचे घटक असल्यामुळं लाल रक्तपेशी आणि हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी अतिशय चांगला फायदा होऊन रक्तक्षय अर्थात ॲनिमिया आजारापासून बचाव होतो. दहावा फायदा, मुबलक प्रमाणामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. 11वा फायदा, या भातामध्ये मिनरल्स अर्थात खनिज मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळं मांसपेशींचं आरोग्य चांगलं राहून आपल्याला मांसपेशींच्या आजारांपासून बचाव होतो, मांसपेशी आणि हाडं तंदुरुस्त राहण्यासाठी मदत होते. 12वा महत्वाचा फायदा, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन अर्थात जागतिक आरोग्य संघटना भाताला किंवा तांदळाला, तांदळाच्या पेजेला किंवा दही भाताला अतिसार किंवा जुलाब या आजारामध्ये अक्षरशः औषधासारखं स्थान देते. त्यामुळे अतिसाराच्या, जुलाबाच्या, डिहायड्रेशनच्या पेशंटमध्ये लागलीच तरतरी येऊन पचनशक्ती दुरुस्त होऊन याच्यामुळे आलेला थकवा कुठल्या कुठं पळून जातो. आता पाहूया पुढचा महत्वाचा मुद्दा, भात कुठल्या तांदळाचा चांगला. त्यातल्या त्यात भात खाताना आपण जागरूक कधी होतो? जेव्हा आपल्याला डायबिटीस होतो, जेव्हा आपलं वजन वाढतं किंवा शरीरातील चरबी वाढते, स्थूलपणा येतो, अशा वेळी आपण भात खाताना विचार करतो. मग अशा रुग्णांच्यासाठी, अशा लोकांच्यासाठी कुठला भात चांगला? तर भाताचे जर आपण प्रकार बघितले तर ते प्रकार दोन अनुषंगाने आपण पाडतो. एक म्हणजे भाताच्या तांदळाचा आकार कसा आहे त्याच्यावरून प्रकार पडतात आणि दुसरा म्हणजे तांदळावरती प्रक्रिया केल्यानंतर त्याचे पडणारे प्रकार. आता सगळ्यात सुरुवातीला पाहूया भाताच्या आकारावरून त्याचे प्रकार. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला प्रकार आहे कमी आकाराचा, कमी साईजचा, कमी लांबीचा जो भात असतो त्याला आपण शॉर्ट ग्रेन राईस असं म्हणतो. दुसरा प्रकार असतो तो म्हणजे मध्यम आकाराचा, म्हणजेच मीडियम साइज्ड ग्रेन राईस. आणि तिसरा जो प्रकार असतो तो म्हणजे लॉंग साइज्ड ग्रेन राईस, ज्याला लांब तांदूळ असं म्हणतो. आता ह्या तीन प्रकारामध्ये नेमका काय फरक आहे? मित्र हो, जो पहिला प्रकार आहे लहान आकाराचा तांदूळ, याचं उदाहरण जर बघितलं तर तुम्ही आंबेमोहर तांदूळ असतो, एकदम लहान आकाराचा असतो. याच्यामध्ये नेमकं काय असतं तर अमायलोपेक्टिन नावाचे स्टार्च असतात. हे अमायलोपेक्टिन स्टार्च असल्यामुळं हा भात लवकर शिजतो, लवकर दाणे फुटतात आणि ते एकमेकाला घट्ट चिटकून बसतात आणि हा भात एकदम चिकट चिकट होऊन बसतो. शिजायला आणि पचायला जरी सहज सोपा असला तरी या भातानं लवकरात लवकर रक्तातील साखर अतिशय वेगानं आणि खूप जास्त वाढते, कारण अशा प्रकारच्या भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जवळपास 80 किंवा त्याच्यापेक्षा जास्त देखील असू शकतो. दुसरा प्रकार आहे मध्यम आकाराचा तांदूळ. उदाहरण जर बघितलं तर आपण कोलम राईस आहे. आता ह्या कोलम राईसची साईज अजून थोडीशी वाढलेली आहे. लक्षात ठेवायचं, भाताच्या तांदळाच्या बाबतीमध्ये जेवढी साईज मोठी लांब तेवढा तो तांदूळ चांगला. त्याचं कारण असं की जेव्हा तांदूळ हा मोठ्या साईजचा असतो तेव्हा त्याच्यातलं अमायलोपेक्टिन कमी होऊन अमायलोज नावाचं स्टार्चचं प्रमाण वाढतं आणि अमायलोज नावाचं स्टार्चचं प्रमाण वाढलं की त्याची ग्लायसेमिक इंडेक्स ही कमी होते. त्यामुळे मध्यम आकाराचा जो तांदूळ आहे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स साधारण 75 ते 77 इतका आहे. त्यामुळं नक्कीच हा शॉर्ट ग्रेन तांदळापेक्षा चांगला मानला जातो. आणि सगळ्यात शेवटचा तिसरा प्रकार आहे आकारावरून पडणारा, तो म्हणजे लांब आकाराचा तांदूळ, ज्याला आपण बासमती म्हणून, पूर्ण बासमती, बासमती तुकडा नाही, पूर्ण बासमती जो आहे तो. या लांब आकाराच्या बासमती तांदळामध्ये अमायलोज नावाचं जे स्टार्च आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे ह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी होतो. साधारण 70च्या जवळपास हा ग्लायसेमिक इंडेक्स असतो. त्यामुळे हा भात खाल्ल्यानंतर रक्तातील साखर अतिशय वेगानं वाढत नाही किंवा खूप जास्त वाढत नाही. आणि पुढचा जो प्रकार आहे जो तांदळाच्या प्रक्रियेवरून ठरतो, एक आहे तो म्हणजे व्हाईट राईस आणि दुसरा आहे तो म्हणजे ब्राऊन राईस. व्हाईट राईस म्हणजे काय? पूर्णपणे पॉलिश केलेला तांदूळ. याच्यामध्ये बाहेरचाही जर्म लेअर काढून टाकला जातो, आतला जो ब्रॅन असतो तो देखील काढून टाकला जातो. पूर्णपणे व्हाईट गुळगुळीत तांदूळ बनवला जातो. अशा वेळी काय होतं की याच्यामधलं स्टार्चचं प्रमाण वाढतं, याच्यातलं कार्बोहायड्रेटचं प्रमाण वाढतं. यासोबतच पॉलिश केल्यामुळे याच्यामधली जी महत्वाची पोषक घटकं असतात ती देखील निघून जातात आणि त्यामुळं हा शिजायला पचायला सहज सोपा जरी असला तरी या पांढऱ्या व्हाईट राईसनं आपल्या रक्तातील साखर अतिशय वेगानं आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त असतो. आणि दुसरा जो प्रकार आहे ज्याला आपण ब्राऊन राईस असं म्हणतो, याच्यामध्ये सालीसहित असणारा हातसडीचा तांदूळ, अनपॉलिश्ड म्हणजे ज्याला अजिबात पॉलिश केलेलं नाहीये, याच्यामध्ये फायबरचं प्रमाण चांगलं आहे आणि हे फायबर हेल्दी आहे. हे फायबर त्याच्यामध्ये असल्यामुळं हा भात खाल्ल्यानंतर, ब्राऊन राईस खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये, रक्तामध्ये साखर अचानक वेगानं आणि खूप जास्त वाढण्यापासून प्रतिबंध होतो. त्यामुळं ब्राऊन राईस हा आपल्या आरोग्यासाठी, डायबिटीस असेल किंवा वजन कमी करण्यासाठी असेल किंवा हृदयरोग असेल तर याच्यामध्ये अतिशय चांगला फायदेशीर मानला जातो. आणि या ब्राऊन राईसचा ग्लायसेमिक इंडेक्स जवळपास 60 इतका आहे, त्यामुळे हा फायदेशीर ठरतो. त्यामुळे लक्षात ठेवा, तांदूळ असाच वापरायचा ज्याच्यावर कमीत कमी प्रक्रिया केलेली आहे. तिसरा जो प्रकार आहे भाताचा, ज्याला आपण पार बॉइल्ड राईस असं म्हणतो, म्हणजेच उकडा तांदूळ. याच्यामध्ये नेमकं काय करतात, जो रेग्युलर तांदूळ आहे त्याला पाण्यामध्ये उकळतात, त्याच्यानंतर त्याला थंड झाल्यानंतर त्याच्यावरती साल काढून टाकतात, ज्या प्रक्रियेमुळे याच्यामध्ये रेजिस्टंट स्टार्च तयार होतं आणि याचा परिणाम म्हणून याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी होतो, 40 इतकाच होतो. त्यामुळे हा देखील चांगला मानला जातो. शिवाय वरीचे तांदूळ किंवा भगर हे देखील आपल्याला डायबिटीसच्या किंवा वजन जास्त असणाऱ्या रुग्णांच्या मध्ये चांगले मानले जातात. आता पाहणार आहोत तांदूळ नेमका कसा शिजवायचा, भात नेमका कसा करायचा, जेणेकरून तो आपल्याला पौष्टिक होईल, जेणेकरून आपल्याला त्याचा आस्वाद घेता येईल आणि परिणामी साखर देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल, वजन देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. म्हणजे सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आहे, भात कधीही तुम्ही कुकरमध्ये शिजवू नका. जेव्हा तुम्ही कुठलाही भात, कुठलाही तांदूळ कुकरमध्ये शिजवता तेव्हा तो लवकर शिजतो, ते दाणे लवकर फुटतात आणि त्याच्यातलं स्टार्च लवकर बाहेर येऊन ते स्टार्च आपल्याला जास्तीची रक्तातील साखर वाढण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. अशा प्रकारचा कुकरमध्ये शिजवलेला भात हा शिजायला, पचायला, शोषायला, खायला, गिळायला जरी सोपा सहज असला तरी हा आपल्या शरीरामध्ये रक्तातील साखर वाढवणारा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे भात शिजवायचा कसा, तर भात हा तुम्ही उघड्या पातेल्यामध्ये शिजवा. भात शिजवत असताना तुम्ही त्याच्यामध्ये तिप्पट चौपट पाणी टाका आणि जेव्हा भात शिजत येतो, उकळतो, तेव्हा त्याच्यातलं वरचं जे पाणी आहे ते तुम्ही काढून टाका. याच्यामुळे काय होईल, या भातामधलं, तांदळामधलं असणारं जे स्टार्च आहे अतिरिक्त, ज्याच्यामुळे तुमच्या रक्तातील साखर वेगानं वाढणार आहे, ते स्टार्च ह्या पाणी काढून टाकल्यामुळं बहुतांशी प्रमाणामध्ये निघून जाण्यासाठी मदत होईल. काही जण प्रश्न असा विचारतील की डॉक्टर, आम्ही जर ते पाणी काढून टाकलं तर त्याच्यातली पोषक तत्व निघून जाणार नाहीत का त्या पाण्याच्या माध्यमातून? तर नक्कीच निघून जाऊ शकतात, परंतु जेव्हा तुम्ही कुठल्याही प्रकारचा पॉलिश किंवा पांढरा भात, व्हाईट राईस वापरता तुमचा भात करण्याच्यासाठी, तेव्हा त्याच्यामध्ये ऑलरेडी पोषक तत्व कमीच असतात. उलट जेव्हा अशा प्रकारच्या पॉलिश केलेल्या तांदळाचं पाणी तुम्ही अशा प्रकारे काढून टाकता तेव्हा तो तुम्हाला फायदेशीर ठरतो आणि तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होते. यासोबतच अभ्यास असं सांगतो की भात करत असताना पाणी उकळल्यानंतर जर तुम्ही एक वाटी तांदळाला 1 चमचा नारळाचं तेल आणि अर्धा ते 1 चमचा लिंबाचा रस जर तुम्ही टाकला आणि त्याच्यानंतर हा भात तुम्ही जर 12 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवला आणि तो जर तुम्ही खाल्ला तर तो तुमच्या डायबिटीसच्या किंवा वजनवाढीच्या आजारामध्ये अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. कारण असं केल्यानं या प्रक्रियेच्या माध्यमातून त्या भातामध्ये रेजिस्टंट स्टार्च तयार होतो, त्याच्यामुळे तो भात हळूहळू पचतो, रक्तातील साखर अचानकपणे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्यापासून प्रतिबंध होतो. कारण या प्रक्रियेमध्ये त्या भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी होण्यासाठी मदत होते. किंवा एवढं सगळं करण्यापेक्षा भात तुम्ही 4 तास जरी फ्रीजमध्ये ठेवला तरी सुद्धा त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होऊन त्याच्यामध्ये रेजिस्टंट स्टार्च तयार होण्यासाठी मदत होते. आता काही जण म्हणतील फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते चांगलं असतं का, अन्न शिळं होतं का? तर अजिबात नाही. उलट फ्रीजमध्ये काही तास जर तुम्ही ठेवलं तर तुमच्या त्या अन्नपदार्थाची शिळं होण्याची प्रक्रिया जी आहे ती लांबवली जाते. त्यामुळं जास्त नाही, 4 तास जरी तुम्ही भात फ्रीजमध्ये ठेवून नंतर तो थंड दही भात अशा स्वरूपामध्ये खाल्ला किंवा थोडासा गरम करून जरी खाल्ला तरी तो तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत करू शकतो. आता पाहूया पुढचा महत्त्वाचा मुद्दा, भात नेमका कशाबरोबर खायचा. नियमितपणे पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण भात खातो तेव्हा आपण तो वरणाबरोबर खातो, परंतु बहुतांशी वेळेला जे वरण तुम्ही करता त्या डाळी ह्या पॉलिश केलेल्याच असतात, साल विरहित असतात, त्यामुळे तुम्हाला भात खाण्याचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, भात जर वरणाबरोबर खायचा असेल तर त्या डाळी सालीसहित असल्या पाहिजेत, अनपॉलिश्ड म्हणजे पॉलिश केलेल्या नसल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. त्यामुळे त्या सालीमध्ये असणारे जे फायबर आहे ते फायबर भाताबरोबर चांगलं मिक्स होईल आणि तुम्ही भात खाल्ल्यानंतर सुद्धा तुमच्या रक्तामध्ये अचानकपणे साखर वाढणार नाही, जास्तीची वाढणार नाही. शिवाय भात खात असताना तुम्ही भाताच्या दुप्पट डाळ टाका, ती डाळ घट्ट असावी. सोबतच तुम्ही त्याच्यासोबत भाताच्या दुप्पट सॅलड तुमच्या आहारामध्ये समावेश करा, नक्कीच तुम्हाला भात खाण्याचा चांगला फायदा करून घेता येईल. किंवा भात करत असताना त्याच्यामध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या टाका, पुलाव बनवा आणि हा पुलाव तुम्हाला तांदळाचं प्रमाण कमी करून फायबर आणि तंतुमय पदार्थाचं प्रमाण जास्त करून तुमच्या रक्तातील साखर भात खाऊन सुद्धा नियंत्रित ठेवता येईल. शिवाय तुम्ही व्हेज बिर्याणी, नॉन व्हेज बिर्याणी देखील करून खाऊ शकता. ही करत असताना मात्र निम्म्याला निम्मा तुमच्या त्या बिर्याणीचे इतर घटक असले पाहिजेत, म्हणजे भाज्या, फळभाज्या किंवा पनीर बिर्याणी असेल किंवा अंडा बिर्याणी तुम्ही करून खाऊ शकता किंवा चिकन बिर्याणी करून खाऊ शकता. मात्र ती करत असताना त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी असावं आणि चिकनचं प्रमाण हे तुलनेनं जवळपास सेम असावं आणि हे खात असताना सुद्धा प्रमाण कसं असावं हे तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. किंवा मुगाच्या डाळीची खिचडी तुम्ही आवर्जून खाऊ शकता. सोबतच दरवेळी भात खात असताना त्याच्यावरती 1 चमचा तुपाची धार टाकायला विसरू नका. आता पाहूया भात कधी आणि किती खावा. तर शक्यतो भात तुम्ही दुपारच्या वेळेलाच खावा, कारण दुपारच्या वेळात तुम्ही जेव्हा भाताचा आहारामध्ये समावेश करता तेव्हा दुपारनंतर तुमच्या शरीराच्या हालचाली होण्याची शक्यता असते, त्यामुळं रक्तातील साखर अचानक वाढणार नाही, वाढली तरी ती लवकर कंट्रोल होण्यासाठी मदत होईल.
जेव्हा तुम्ही रात्री उशिरा जेवण करता, त्याच्यामध्ये भाताचा समावेश करता आणि लगेचच झोपता, तेव्हा रात्रभरात तुमची रक्तातील साखर वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं जर तुम्हाला रात्रीच्या वेळेला भात खायचाच असेल तर तुम्हाला वेळेचं लिमिट ठेवावं लागेल, ते म्हणजे 6च्या आतच तुम्हाला, सूर्यास्ताच्या अगोदरच तुम्हाला तुमच्या आहारामध्ये भाताचा समावेश करावा लागणार आहे, तोही मगाशी सांगितल्याप्रमाणेच. यासोबतच रात्रीच्या आहारामध्ये भाताचा समावेश केल्यानंतर रात्रीचं जेवण झाल्यानंतर अर्धा एक तासांनी तुम्हाला किमान 10-15 मिनिट तरी हलक्या पावलांनी चालण्याचा व्यायाम करायचा आहे. आता पाहूया भात नेमका किती खायचा. जर तुम्हाला डायबिटीस नसेल, तुमची अंगकाठी बारकी असेल, तुम्हाला शारीरिक कष्ट खूप असेल, शेतामध्ये काम करत असाल, गवंड्याच्या हाताखाली काम करत असाल तर तुम्ही भाताचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये थोडंसं वाढवू शकता. परंतु जर तुम्हाला डायबिटीस असेल, वजन वाढलेलं असेल किंवा रक्तातील चरबी वाढलेली असेल तर अशा वेळी तुम्हाला भाताचं प्रमाण आहारामध्ये कमीत कमीच ठेवायचं आहे. फक्त भातच नाही तर ज्या ज्या पदार्थांच्या मध्ये कार्बोहायड्रेट जास्त आहे असे सगळे पदार्थ तुम्हाला ह्या तिन्ही आजारामध्ये कमीत कमीच तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायचे आहेत. यासोबतच जेव्हा तुम्ही तुमच्या आहारामध्ये भात घेत असता तेव्हा त्या जेवणामध्ये भाकरी किंवा चपाती नसायला पाहिजे, कारण एकाच वेळी तुम्ही 2-3 पिष्टमय पदार्थ, कार्बोदक असणारे पदार्थ या आजारांच्या मध्ये खाऊ शकत नाहीत. जर तसं केलं तर तुमच्या रक्तातील साखर खूप वेगानं वाढेल, लक्षात ठेवा. त्यामुळे जर तुम्हाला भात खायचा असेल तर तुम्ही एखादी चपाती कमी खा. एक चपाती जर कमी खाल्ली तर तुम्ही अर्धी वाटी पॉलिश केलेल्या तांदळाचा भात खाऊ शकता आणि जर तो ब्राऊन राईस असेल तर एक वाटी ब्राऊन राईस तुम्ही घेऊ शकता. मधुमेह असणाऱ्या, वजन जास्त असणाऱ्या लोकांनी आठवड्यातून फक्त दोनदाच भात खायचा आहे. त्यातल्या त्यात पॉलिश केलेला भात तुम्ही अजिबातच खायचा नाही, वर्ज्य करायचा, कारण याच्यामुळे मधुमेह होण्याचं आणि मधुमेह वाढण्याचं प्रमाण जास्त होतं. काही लोक विचारतात, तांदूळ भाजून जर त्याचा भात केला तर शुगर वाढत नाही, मग डायबिटीस मध्ये चांगलं का? तर असं देखील अजिबात नाही. तुम्ही काहीही केलं, तो भात जर पॉलिश केलेला असेल आणि तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे जर खाल्ला नाही तर तुमच्या रक्तातील साखर वाढणारच आहे. काही जण विचारतील, रेशनचा कुपनचा तांदूळ किंवा इंद्रायणीचा तांदूळ चांगला असतो का, अजून कुठला तांदूळ, कुठल्या तांदळाचा प्रकार चांगला असतो का, असा प्रश्न जर तुम्ही विचारत असाल त्याचं देखील उत्तर आहे की मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठलाही भात तुम्ही बनवा, मगाशी सांगितलेल्या प्रमाणातच तो खा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. अजून एक प्रश्न बरेच जण विचारतात, डॉक्टर जखम झाल्यानंतर भात खावा का, भात खाल्ला तर जखमेमध्ये पू होतो किंवा जखम जास्त वाढते असं काय आहे का? तर याला देखील कुठलाही शास्त्रीय आधार नाही, याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. उलट जखम झाल्यानंतर जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे भात खाल्ला तर तुम्हाला जखम लवकर भरून येण्यासाठी मदत होऊ शकते, कारण भातामध्ये, तांदळामध्ये असणारी जी पोषक तत्व आहेत, जीवनसत्व आहेत, खनिज आहेत, ती आपल्याला नक्कीच आजारातून दुरुस्त होण्याच्यासाठी किंवा जखम लवकर भरून येण्यासाठी मदत करू शकतात. त्यातल्या त्यात जर तुम्हाला कुठला दाताचा आजार झाला असेल, हिरड्याचा आजार झाला असेल किंवा ऑपरेशन झाला असेल, पचनशक्ती तुमची खराब झाली असेल तर या सगळ्या आजारामध्ये भात अक्षरशः वरदान आहे. पण मात्र असं जरी असलं तरी भात चांगला असतो म्हणून कितीही खा असं अजिबात नाही. अति तिथं माती हा नियम तुम्ही नेहमीच कुठल्याही पदार्थाच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवायचा आहे.
आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा बघणार आहोत, भात कोणी खाऊ नये. ज्या लोकांना मी सांगितल्याप्रमाणे, मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये, मी सांगितलेल्या वेळामध्ये, मी सांगितलेल्या प्रकाराचा भात खाणं शक्य नाही, अशा लोकांनी भात शक्यतो टाळावा. नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकचं बटन न दाबता कृपया पुढे जाऊ नका, कारण अतिशय मेहनतीनं आवर्जून वेळ काढून हा व्हिडिओ तुमच्यासाठी शास्त्रीय माहिती मी घेऊन येत असतो. तेव्हा तुम्ही अशा प्रकारे लाईक करता किंवा छान छान कमेंट करता तेव्हा आम्हाला आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं सार्थक वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना अशा प्रकारे भाताचा त्यांच्या आहारामध्ये आस्वाद घेता येईल, त्याचा फायदा करून घेता येईल आणि परिणामी त्यांचे आजार देखील वाढणार नाहीत. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.